आज रक्षाबंधन आहे आणि Raj Thackeray यांच्या निवासस्थानी सध्या रक्षाबंधन सुरू आहे. त्यांच्या बहिणींनी त्यांना राख्या बांधलेल्या आहेत. झी चोवीस तासवर आपण ही दृश्य पाहणार आहोत. रक्षाबंधनाचा दिवस आहे आणि त्यामुळे राजकीय मंडळींपासून ते अगदी कलाकार मंडळींपर्यंत सर्वजण हा रक्षाबंधनाचा सोहळा साजरे साजरा करत आहेत आणि ही दृश्य आहेत शिवतीर्थ या Raj Thackeray यांच्या निवासस्थानी सध्या रक्षाबंधनाचा हा सण साजरा केला जातोय. त्यांच्या बहिणी त्यांना राखी बांधत आहेत आणि त्यांना ओवाळत आहेत. आज अनेक राजकीय नेते मंडळींनी आपला रक्षाबंधनाचा सण साजरा केलेला आहे आणि ही शिवतीर्थ या निवासस्थानावरची थेट दृश्य झी चोवीस तासवर. बहीण आणि भाऊ यांच्या नात्यामधली वीण घट्ट करणारा आजचा हा सण आहे आणि सर्वसामान्य नागरिकांपासून ते अगदी अनेक मोठे मान्यवर राजकीय मंडळी आणि कलाकार मंडळी हा सण उत्साहात साजरे करत असतात. वेळात वेळ काढून बहिणी आपल्या भाऊरायाला भेटायला येतात, त्यांना राख्या बांधत असतात आणि त्याच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करत असतात. अगदी पुराण काळापासून आपण बहीण भावाचं अतूट नातं पाहिलेलं आहे. आपल्या बहिणीच्या अडचणीच्या काळात संकटसमयी भाऊराया धावून येत असतो आणि म्हणूनच त्याच्याविषयी प्रेम व्यक्त करणारा आजचा हा सण.